राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात आठ दिवसानंतर पावसाने पुन्हा जोर धरला आहे. जिल्ह्यात विविध ठिकाणी सध्या पाऊस पडत असून शुक्रवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयनेत एकशे एकोणचाळीस आणि महाबळेश्वरात चौऱ्याहत्तर तर नवजा येथे एकशे अठ्ठेचाळीस मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. कोयना धरणात सध्या पंधरा पूर्णांक एकसष्ट टी एम सी इतका पाणीसाठा झाला आहे. सातारा जिल्ह्यात मान्सूनचा पाऊस सात जूनपूर्वीच दाखल झालेला आहे. मागील पंधरा दिवसात पूर्व आणि पश्चिम भागातही पावसाने हजेरी लावली. सध्याही पाऊस सुरू असून मध्यंतरी पावसाचे प्रमाण कमी झाले होते. तरीही गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस लवकर सुरू झाला आहे. आतापर्यंत माण, खटाव, फलटण या तालुक्यात चांगला पाऊस पडल्यामुळे शेती मशागती आणि खरीप हंगामातील पेरणीच्या कामाला वेग आला आहे. चांगल्या पावसामुळे पूर्व भागातील ओढ्यांना पाणी वाहत आहे. अनेक गावातील बंधाऱ्यात चांगला पाणीसाठा झालेला आहे. त्यामुळे पेरणीनंतर पिकांना पाणी कमी पडणार नाही. तसेच तलावातही साठा वाढला असल्याने पिण्याच्या पाणी योजनांना फायदाच होणार आहे. त्यामुळे अनेक गावांचे टँकरही बंद झाले आहेत. पश्चिम भागातही पाऊस पडत असला तरी जोर नव्हता. गुरुवारी सकाळपासूनच पश्चिम भागाला पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ओढे खळाळून वाहत आहेत. कास, बामणोली, कोयना, नवजा, तापोळा, महाबळेश्वर भागात पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळे प्रमुख धरणातील पाणीसाठ्यात वाढ होऊ लागली आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.